मी यासाठी उभी राहिलेली की जे अधुरे कामं राहिलेले आहे मी बघत आलेली आहे 5 वर्षापासून. आणि जेव्हा म्हणजे आता मतदान यायला, आता मी एवढ्या गल्ली गल्लीत गेले, आता का काम निघलं, याच्या आधी का निघलं नाही, याच्यासाठी मी उभी राहिलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण लोकांना प्रति जाऊन भेटताय, भेटीगाठी घेताय, काय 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 रिस्पॉन्स, काय काय प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
हां, प्रति आणि मला काही ठिकाणी तर असं उत्तर दिलं की आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, आम्ही येणारच नाही, कारण मतदानच्या दिवशी तुम्ही 5 वर्षानंतर तोंड दाखवायला येतात, नंतर काय येत नाही. आज मला तसे 2 बाया भेटल्या.
तुमच्याशी मुद्दे समोर काय, तुम्ही जर निवडून आला तर समोर तुमचे मुद्दे काय राहतील, कुठून स्टार्ट करणार तुम्ही तुमच्या कामाला?
मुद्दे म्हणजे जे राहिलेलं आहे ज्येष्ठ नागरिकचं करणारे मी, काही खड्डे वगैरे पडलेले ते दुरुस्त करणारे, जे राहिलेले कामं आहेत ते पूर्ण
तरुण पिढी, नाल्या
तुम्ही महिलांसाठी आणि एज्युकेशनसाठी काय करणार?
करण्यासाठी. महिलांसाठी
सर्व डिजिटल,
महिलांच्या सुरक्षेसाठी, एज्युकेशनसाठी काय करणार तुम्ही जर निवडून आला तर?
एज्युकेशन निवडून आले तर मी महिलांसाठी एवढं करणार आहे की काही ठिकाणी शाळा नाही, म्हणजे डिजिटल अभ्यासक्रम नाही त्या ठिकाणी मी ते करणार आहे.
बरोबर आहे.
कारण आता डिजिटल म्हणजे चालू आहे, जमाना चालू आहे, काय काय शाळेमध्ये ते आहे, त्यासाठी मी आणणार आहे.
डिजिटल जमाना,
तुमची नेमकी
ज्येष्ठ नागरिक
आणि ज्येष्ठ
लढत कोणासोबत आहे?
सध्या मी
नेमकी लढत तुमची कोणत्या पार्टीसोबत आहे?
नाही अपक्षमधून आहे मी, जास्त नाही.
आम्ही अपक्ष आहोत. माझं मला सिद्ध करायचं आहे.
आणि मला हे सिद्ध करायचं आहे की मी निवडून आल्यानंतर खरंच जनतेसाठी काहीतरी करणार आणि 5 वर्षानंतरही मलाच देणार, ही माझी गॅरंटी आहे. बोलणार नाही मात्र करून दाखवणार.
नागरिकांना, जनतेना, नागरिकांना काय आव्हान असेल, तुम्ही काय सांगशाल?
काही नाही, एक संधी मला द्या नवी पिढीला, बस.
तरुण तरुणीसाठी.
हां, नवीन तरुणसाठी काहीतरी वेगळं करून दाखवणार मी आणि 5 वर्षानंतरही मलाच देणार, ही माझी गॅरंटी आहे. जय हिंद.
एक मधून अ अनुसूचित जाती महिला या भागामध्ये मी बरेच वर्ष राहतो. या भागामधल्या बराच माझा मित्रपरिवार आहे. आज आम्ही प्रचारामध्ये फिरत आहोत. काल झालं, आज झालं, घरोघरी जात आहोत. लोकांचा प्रतिसाद, जे काही मागील आजी माजी नगरसेवक आहेत त्यांचा प्रतिसाद, म्हणजे मी असं कोणाला नावबोट ठेवत नाही, पण जनतेचं जे आहे, जनतेचं म्हणणं काय काय नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर जनतेच्या आजी माजी नगरसेवकाला तेवढा काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही आहे. आम्ही म्हणत नाही की असं नाही की बाबा याला टिक त्याला असं, म्हणजे आमचं कोणाबद्दल काही नाही. आम्ही आमचं स्वतंत्र आहोत. आमची एक लढत आहे आम्हाला सिद्ध करण्यासाठी. आज आम्ही एवढा प्रचार वगैरे फिरत आहोत. रस्त्याचं काम हे आज चालू झालेलं आहे काही 4-5 दिवसापासून. इतके दिवस कोणी बघायला येत नव्हतं, करायला येत नव्हतं. नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत. आमचा भाग पालीनगर असून येऊन बघा, तिथं कंटिन्यू नाल्याच्या वरचं पाणी जाते. एवढा पूर आला होता, पुऱ्या रस्त्यानं पाणी. आज हे बोधिसत्व नगरची पाटी आहे. बोधिसत्व नगरच्या पाटीपाशी हमेशा माझं येणं जाणं असते. माझ्या येण्या जाण्याचा रस्ता हाच असून आता पण तिथं जाऊन बघा, पूर्ण घाण नालीचं पाणी असते. म्हातारे कोतारे लोक, शाळेत जाणारे मुलं, त्यांच्यासाठी रस्त्याची सुविधा नाही आहे. सायंकाळच्या टाईमला पददिवे लागत नाहीत.
एक खंब्यावरचा चालू तर 10 खंब्यावरचे सोडून 11वा खंबा चालू असतो. हे सर्व कसं आहे आता त्यासाठी आमचे काकू सो अर्चना प्रवीण ढवळे, आमची निशाणी अनुक्रमांक 8 असून प्रभाग क्रमांक 1 अ अनुसूचित जाती महिला पुन्हा एकदा सांगत आहे, यांना भरभरून प्रचंड मताने विजय करा. एक संधी नव्याला द्या. आमची निशाणी कपबशी असून एक संधी नव्या चेहऱ्याला द्या, एक संधी तरुण पिढीला द्या. तरुणांचं आहे हे सुशिक्षित तरुणांचं भविष्य आहे, सुशिक्षित आहेत ह्या असं तसं नाही की बा जे काही चांगले कामं असतील ते आम्ही अवश्य करू. ज्येष्ठ नागरिकांसाठी आज दवाखाना नांदेडच्या विष्णुपूरचा दवाखाना इथून तिथं जाऊ दवाखान्या म्हणतात आमच्या इथं काय नाही, मलमपट्टी करतात आणि तिकडं पाठवतात, तोपर्यंत माणूस दगावून जाते. साठी आम्ही सर्वप्रथम आमच्या एरियासाठी आमच्या स्वतःच्या याच्यातून आम्ही 2 ॲम्ब्युलन्स पुरू. नाटाचं नाव असेल ना काय असेल, फक्त आणि फक्त जनसेवा असा आमचा उल्लेख असेल तरी सर्व माय.
सेना प्रभाग 1 अ अनुसूचित जाती महिला, ते आमचे नागराज ढवळे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, ते त्यांच्या भावाच्या पत्नी आहेत आणि या ठिकाणी रिपब्लिकन सेना पुरस्कृत म्हणून त्यांना प्रभाग 1मधून रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून ते उभे आहेत. प्रभाग 1 या भागामध्ये आताच जे आमचे ढवळे साहेबाचे सुपुत्र सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी रस्ते अनेक वर्षापासून या इथल्या लोकांना खूप सहन करावं लागलं, त्रास करावा लागलेला आहे. या ठिकाणच्या नाल्या खूप भरलेल्या आहेत. लाईटचा जे काही विषय असेल, अनेक गोरगरीब लोक या भागाचे जे काही या प्रभागामध्ये अनेक लोकांना लाईटचा सुद्धा कठीण सामना या ठिकाणी मध्ये राहत आहेत. त्याही पलीकड आताच आमचे ढवळे, आमचे ढवळे साहेबांचे सुपुत्र यांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या आहेत आणि या ताईला जर या प्रभागातून मताने विजय केला तर येणाऱ्या काळामध्ये साठी त्यांनी ॲम्ब्युलन्सची सुविधा या पूर्तता करणार आहेत आणि ते सुद्धा निशुल्क. त्या गोरगरिबांना जे काही दवाखाने या ठिकाणी लांब आहेत म्हणून मी या प्रसंगी सौ अर्चनाताई प्रवीण ढवळे यांच्या पाठीशी आहे. या प्रभागामध्ये प्रचारासाठी आम्ही डोर टू डोर इथल्या सर्व जनतेची आम्ही विनंती करत आहात की आपण आतापर्यंत अनेक नगरसेवक या भागात आहात आणि आपण आता रिपब्लिकन सेनेच्या या उमेदवार या ताईंना आपण भरघोस मताने विजय करावं आणि एक नवीन संधी या ताईंना आपण देऊन या रोखडलेले कामं या भागाचे जे काही नगरसेवक निवडून येतात पुन्हा या जनतेकडे या लोकांकडे कधी पलटू. पण आज मी या ताईच्या माध्यमातून मी रिपब्लिकन सेना नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे आणि माझी सर्व रिपब्लिकन सेनेची टीम या ठिकाणी यांच्या सर्वांच्या वतीनं सांगू इच्छितो, पाठिंबा तर दिलेला आहे पण या ठिकाणी सांगू इच्छितो नक्कीच ताई या ठिकाणी निवडून आल्याच्या नंतर इथल्या या प्रभागामधल्या सर्व जनतेसाठी इथल्या